Parli शहरातील साठेनगर भागात सेफ्टी टँकमध्ये गुदमरून 2 कामगारांचा मृत्यू झालाय, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. Parli उपजिल्हा रुग्णालयात अत्यवस्थ 3 कामगारांवर उपचार सुरू आहेत. अर्जुन भालेराव आणि विशाल लांडगे अशी मृत तरुणांची नावं आहेत, तर कार्तिक कांबळे, शिवाजी लांडगे आणि विशाल भालेराव अशी जखमींची नावं आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास सुरू आहे. Parli शहरातली ही घटना आहे. साठेनगर भागात सेफ्टी टँकमध्ये गुदमरून 2 कामगारांचा मृत्यू झाला, तर 3 जण गंभीर जखमी झालेले आहेत. याबाबत आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी लक्ष्मीकांत रुईकर यांच्याकडून. लक्ष्मीकांत, सेफ्टी टँकमध्ये गुदमरून 2 कामगारांचा मृत्यू झालेला आहे, 3 जण गंभीर जखमी आहेत. सेफ्टी टँकमध्ये उतरताना किंवा त्यांच्याबरोबर इतर कोणतेच सुरक्षेचे उपाय नव्हते का? नक्की काय घडलेलं आहे?
कमाली, अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना आहे. या घटनेमुळे परळीकरांना धक्का बसलेला आहे. शिवाजीनगर भागामध्ये ही घटना घडलेली आहे. Safety Tank रिकामा करत असताना किंवा साफ करत असताना कुठल्याही प्रकारचे सुरक्षेचे जे नियम आहेत किंवा सुरक्षा बाळगायला पाहिजे होती ती कुठल्याही बाळगली गेली नाही. हे कामगार हे नेहमी हेच काम करतात, त्यामुळे त्यांनाही ते नित्याचंच होतं. मात्र जे अर्जुन भालेराव आणि विशाल लांडगे हे दोघं जण जेव्हा Safety Tank शेवटी शेवटी साफ करण्यासाठी उतरले आणि काही वेळ त्या सेफ्टी टँक मध्ये त्यांना थांबावं लागलं आणि त्यामुळे ते गुदमरून त्यांचा दोघांचा मृत्यू झाला. इतर तिघा जणांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला, त्यांनी देखील सेफ्टी टँक मध्ये उडी टाकून त्यांना वर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले. मात्र Safety Tank हा पूर्णपणे निसरडा झालेला असल्यामुळे, आतून पूर्ण ओलसर असल्यामुळे त्यांना काढणं लवकर शक्य झालं नाही आणि वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे या दोघांचा मृत्यू झालाय. तिघ जण जे आहेत त्यांची प्रकृती गंभीर आहे, मात्र धोक्याच्या बाहेर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलेलं आहे. त्यांच्यावर अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयात उपचार सुरू आहेत. विशेष बाब म्हणजे नगरपालिकेच्या कामगारांच्या कडून कुठलेही ही जी Safety Tank आहे ती साफ करण्यात आलेला नव्हता. हे खाजगी कामगार होते आणि त्यामुळे खाजगी कामगारांना त्याचं व्यवस्थित प्रशिक्षण देखील नव्हतं आणि त्यामुळे ही दुर्घटना घडलेली आहे असंच म्हणावं लागेल.
धन्यवाद लक्ष्मीकांत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.